लोणंदमध्ये मराठा समाज मंडळाच्या वतीने दिनदर्शिका प्रकाशित सोहळा संपन्न. मराठा समाज मंडळ लोणंद यांच्या वतीने सन दोन हजार पंचवीस दिनदर्शिका प्रकाशन सोहळा सुवर्णगाथा भवन येथे बुधवार दिनांक एक जानेवारी सकाळी अकरा वाजता अध्यक्ष अविनाश नलावडे यांच्या शुभहस्ते व उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी सुभाष घाडगे, डॉक्टर नितीन सावंत, डॉक्टर उमेश साळुंखे, राहुल घाडगे, सुनील यादव, डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, नगरसेवक तृप्ती घाडगे, सरस्वती कदम, विशाल जाधव, बाळासाहेब कदम, दिलीप घाडगे, दादा इंदुलकर, राजू शिंदे, हेमंत निंबाळकर, रोहित गाडवे, दीपक भाटे, शशिकांत घाडगे, धनाजी जवळे, श्रीकांत सावंत आदी मान्यवर पदाधिकारी, महिला वर्ग बहुसंख्येनं उपस्थित होते. khabargavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
प्रमाणे दरवर्षी आपण या ठिकाणी दिनदर्शिका प्रकाशित करत असतो. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आपण दिनदर्शिकेचं प्रकाशन या ठिकाणी करणार आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या मराठा समाज मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अविनाश नलवडे, उपाध्यक्ष विशाल जाधव, सौ सरस्वती कदम, ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट सुभाषराव घाटगे दादा, डॉक्टर नितीनजी सावंत, या मंडळाचे सचिव रोहित गाडवे आणि समोर उपस्थित असणारे मंडळातील सर्वच सभासद बंधू आणि भगिनींचं मी या ठिकाणी मंडळाच्या वतीनं प्रथमतः स्वागत करतो. मंडळाच्या वतीनं दरवर्षी आमच्याकडे वेगवेगळे प्रकारचे उपक्रम शिवजयंतीबरोबरच वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि त्या उपक्रमांमधीलच हा एक आजचा कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका प्रकाशनाचा आजचा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम घेतच असतो. आज वर्षाच्या पहिल्याच दिवशी हा कार्यक्रम घ्यावा असं सगळ्यांची इच्छा होती, त्यामुळे आजच्या दिवशी आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. आणि मी सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी दिनदर्शिकेचं प्रकाशन करावं.
वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मराठा समाज मंडळ लोणंद यांच्या दिनदर्शिकेचं आज आपण अनावरण केलेलं आहे आणि आज हे सालाबादप्रमाणे सुरू झालेला हा उपक्रम या ठिकाणी आपण नवनिर्वाचित असलेले आपले समाज मंडळाचे अध्यक्ष श्री अविनाशजी, त्याचबरोबर उपाध्यक्ष श्री विशालजी, उपाध्यक्ष सौ सरस्वतीताई आणि या ठिकाणी आपण निवड केलेले सचिव श्री रोहितजी आणि खजिनदार श्री रोहितजी यादव, याचबरोबर आपल्या मंडळातील सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज या उपक्रमाचं वार्तांकन करण्यासाठी इथे उपस्थित असलेले आमचे पत्रकार मित्र आणि बंधू, या दिनदर्शिकेच्या माध्यमातून आपल्या अनेक लोकांनी या दिनदर्शिकेच्या खाली त्यांच्या व्यवसायाचं माहिती इथं दिलेली आहे आणि या माध्यमातून प्रत्येक घराघरामध्ये या प्रत्येकाचा व्यवसाय आणि उद्योग हा प्रत्येक घरात पोहोचणार आहे. एक चांगला उपक्रम या माध्यमातून होतोय. या उपक्रमातून समाज बांधव सगळे एकत्र गुंफले जात आहेत, त्यामुळं हे दिनदर्शिकेचा स्तुत्य असा उपक्रम आणि खरं म्हटलं तर काही दुःखद घटनेमुळं आपली निवड काही कालावधीसाठी उशीर झाला होता, तरी देखील मोजक्या दिवसांमध्ये या नवीन बॉडीतील सर्व सर्वांनी पदाधिकाऱ्यांनी हे वेळेत या कॅलेंडरचं या ठिकाणी तयार केलं आणि बरोबर नवीन वर्षाची एक भेट सर्वांच्यासाठी त्यांचं या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीनं मी अभिनंदन करतो आणि लवकरच येणाऱ्या शिवजयंतीला आपण आणि तत्पूर्वी त्यांचा कार्यक्रम असणार आहे अगोदर का?
चौदा
तर त्याच्याही उपक्रम येणारे जे आपले राष्ट्रपुरुष आहेत, राजमाता जिजाऊंची बारा तारीखला जयंती आहे, त्याचबरोबर युगपुरुष छत्रपती शिवरायांची एकोणीस फेब्रुवारीला जयंती आहे आणि आपण सर्वच जणांनी या नवीन वर्षाला निश्चितपणे ह्या उपक्रमांच्यासाठी श्री गणेशा नक्कीच केलेला असणार आहे आणि या ठिकाणी सर्वच मंडळातील सदस्यांचा नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना पाठिंबा आणि लागेल ती मदत या ठिकाणी निश्चितपणे मिळेल अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.